मोबाईल एक भयंकर सत्य. मोबाईल हा लहान मुलांसाठी किती घातक ठरू शकतो हे दाखवणारे एक उदाहरण या व्हिडिओमध्ये सांगत आहे. 2 दिवसापूर्वी आमच्या आईच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे MRI करण्यासाठी एका सेंटरवर घेऊन गेलो. पाय कमरेपासून खूप दुखत असल्याने लवकरात लवकर MRI करण्यासाठी मी विनंती केली आणि लगेच सर्व कार्यालयीन बाबी पूर्ण करून MRI करायला घेणार एवढ्यातच एक ॲम्ब्युलन्स त्या सेंटरवर आली. ॲम्ब्युलन्सचा आवाज, डॉक्टरांची धावपळ आणि नातेवाईकांच्या गाड्यांची लगबग बघून अंगावर शहारेच आले. कदाचित ॲक्सिडेंट झाला असावा. नक्की काय झालं होतं याची कल्पना नव्हती. तेवढ्यातच 5 ते 6 वर्षाच्या एका मुलाला ॲम्ब्युलन्समधून बाहेर काढलं. त्याच्या पूर्ण चेहऱ्याला ब्राऊन पट्टीने कव्हर केलं होतं. तोंडातून एक नळी बाहेर काढून त्याला कृत्रिम श्वास देत होते. त्या मुलाच्या शरीराची हालचाल अजिबात होत नव्हती. बहुतेक तो कुठून तरी पडला असावा आणि चेहऱ्याला खूप मार बसला असावा असं मला वाटलं. मला पुन्हा ऑफिसमध्ये बोलावून डॉक्टरांनी विनंती केली की आमचा पेशंट एकदम सिरियस आहे, मेंदूचा MRI करायचा आहे, तरी कृपया तुमच्या पेशंटच्या आधी आम्हाला नंबर द्यावा. एकंदर ती सगळी धावपळ आणि रडारड बघून मी लगेच होकार दिला. माझ्या समोरूनच त्या मुलाला स्ट्रेचरवरून MRI machine रूममध्ये नेण्यात आले. त्या मुलाचे वडील माझ्याच वयाचे असल्याने त्यांच्या डोक्यात चाललेल्या विचारांचा काहूर मला कळत होता. डोळे पाण्याने भरले होते. त्या मुलाला आतमध्ये नेलं. त्यांच्यासोबत डॉक्टर आत गेले आणि त्यांचे सगळे नातेवाईक बाहेर बसले. रूमच्या बाहेर मी आमच्या आईच्या बाजूला बसलो होतो, तेव्हा त्याचे वडील माझ्याच बाजूला भिंतीला डोकं टेकून छताकडे बघत शांत बसले होते. शेवटी मला राहवलं नाही. मी त्या मुलाबद्दल त्यांना विचारले. त्यानंतर त्यांनी जो खुलासा केला तेव्हा माझ्या पायाखालची जमीन एका क्षणासाठी सरकल्यासारखीच वाटली मला. खूप काळजीत असलेले त्या मुलाचे वडील म्हणाले, सार्थक आमचा एकुलता एक मुलगा आहे. लग्नानंतर 5 वर्षांनी झाला. घरामध्ये त्याचे सगळेजण खूप लाड करतात. काही दिवसापासूनच त्याचा स्वभाव खूप चिडचिडा झाला होता. त्याला पाहिजे ती वस्तू आम्ही लगेच उपलब्ध करून द्यायचो. मोबाईलवर गेम खेळणे, यूट्यूबवर व्हिडिओ क्लिप बघणे हा त्याचा आवडता छंदच झाला होता. हातात मोबाईल दिल्याशिवाय तो जेवतच नव्हता. काल संध्याकाळी त्याला खूप मोठी उलटी झाली आणि नंतर त्याला चक्कर आली. आम्ही लगेच त्याला जवळच्या डॉक्टरांकडे नेलं, परंतु तो शुद्धीवर येत नसल्याने त्याला आम्हाला या डॉक्टरांकडे आणावे लागले. कालपासून याच्यावर उपचार चालू केले आहेत, अजून शुद्धीवर आला नाही. मेंदूचा MRI केल्यानंतर आजाराच्या अजून जवळ जाता येईल म्हणून आम्ही डॉक्टरांसोबत इथे आलो आहोत. डॉक्टर आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याची काळजी घेत आहेत. त्याच्या म्हणण्याप्रमाणे मोबाईलच्या अतिरिक्त वापरामुळे मेंदूवर परिणाम होऊन तो कोमात गेला होता.
हे सगळं ऐकून मला माझ्या डोळ्यासमोर मोबाईलवर खेळणाऱ्या अनेक मुलांचे चेहरे आले होते. तिकडून बाहेर पडल्यावर ही सगळी घटना मी माझ्या पत्नीला फोनवर सांगितली आणि आपल्या मुलाबद्दल कशी काळजी घ्यावी हे ठरवलं. तिने सुद्धा आमच्या मुलाला त्या दिवसापासून अजिबात मोबाईल दिला नाही.
हे सगळं.
सगळं बघून शेवटी रात्री माझा मुलगा माझ्या पत्नीला म्हणाला, जर तू मला मोबाईल देत नसशील तर तू माझ्यासोबत खेळ. हे वाक्य तर अगदी साधं आहे, पण आई वडिलांना खूप काही शिकवण्यासारखं आहे. आपण आपल्या मुलांना योग्य तो वेळ देत नसल्याने ती मुलं दुसरा आसरा शोधतात आणि तो म्हणजे एकमेव मोबाईल. हे असं का होतं याचं उत्तर मला त्याच दिवशी रात्री 3 वर्षाच्या मुलाकडून मिळालं. तर मित्रमैत्रिणींनो, ह्या अशा जीवघेण्या आजारातून आपल्या मुलांना कसं वाचवायचं हे आता सर्व पालकांच्या हातात आहे, कारण तुम्ही मोबाईल वापरणारे सुज्ञ पालक आहात. तर मुलांना मोबाईलपासून लांब ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो ते पाहूया. 1. आपल्या मुलांना वेळ द्या, त्यांच्यासोबत खेळा. 2. मुलांसमोर पालकांनी मोबाईल जास्त वापरू नये. 3. मुलं जेवत नाहीत म्हणून त्यांच्या हातात मोबाईल देणे लगेच बंद करा. 4. आपल्या लहानपणीचे खेळ त्यांच्यासोबत खेळावे. आपला सुद्धा विरंगुळा होतो, मुलांचा वेळ सत्कारणी लागतो आणि जुने खेळ जतन करता येतात. 5. मुलांना कधीतरी मातीत उन्हात खेळू द्या, पावसात भिजू द्या. आपण सुद्धा मातीत खेळून पावसात भिजूनच मोठे झालोय हे कधीही विसरू नका. 6. त्यांना मातीचे किल्ले बनवायला शिकवा. 7. त्यांना पोहायला शिकवा. कॅरम, बुद्धिबळ, सापशिडी, लुडो यासारखे खेळ खेळा. 8. आजूबाजूच्या 4-5 मुलांना एकत्र करून आपल्या काळातले जुने खेळ शिकवावे. त्यांना सुद्धा आवड निर्माण होते. आपण पण हेच करत होतो आणि हेच करत आपण मोठे झाले आहोत हे कधीही विसरू नका. कदाचित हे सर्व करताना पालकांना कंटाळा येईल, पण आपल्या मुलाला कोमात जाण्यापासून वाचवायचे असेल आणि हसतमुख कुटुंब बघायचं असेल तर हे करायलाच पाहिजे. यातून पालक आणि मुलं यांचं नातं अजून घट्ट होईल. बघा, शेवटी कमावलेला पैसा तसाच राहतो आणि आपल्या मुलांना योग्य संस्कार करण्यात आपण कमी पडलो, त्यांना वेळ दिला नाही, याचंच आयुष्यभर दुःख मनात घेऊन जगावं लागतं. म्हणून वेळ आहे तोपर्यंत मुलांना वेळ द्या. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.